Welcome to Rashmi's Rasoi tiffin special. आज मी तुम्हाला झटपट बनणारं टोमॅटोच्या भरिताची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. टोमॅटोचं भरीत बनवण्यासाठी हे आपण 3 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेत, अर्धी खोबऱ्याची कवड खिसून घेतली आहे, 3 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे तेल, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी टोमॅटोचं भरीत बनवण्यासाठी आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. हे खवलेलं ओलं खोबरं मी ह्या मिक्सीच्या भांड्यात काढून घेते. नंतर ही कोथिंबीर, मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, मी इथे 3 मिरच्या घेतल्यात. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट तुम्ही मिरची वाढवू शकता किंवा कमी घेऊ शकता. अर्धा चमचा जिरं. आता हा वाटण आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, असं वाटण हे आपण वाटून घेतलंय. अगदी थोडंसंच पाणी घातलेलं मी ह्यात वाटताना. आता पुढच्या रेसिपीकडे वळूया. सर्वात आधी हे टोमॅटो कट कसे करायचे हे मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं मागचं भाग कापून घेतलं का त्याला मधनं अर्धे करायचे. जर हे मोठे टोमॅटो आहेत म्हणून मी ह्याचे 3 भाग करते असे लांबडेच. जर लहान टोमॅटो असेल तर तुम्ही असे 2 भाग केले तरी चालेल. अशाच पद्धतीने सर्व टोमॅटो मी कट करून घेते. हे बघा, सर्व टोमॅटो आपण असे मधून चिरून घेतलेत. हे ह्या पॅनमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकाल, अगदी नवीन रेसिपी आहे ही तुमच्यासाठी. नंतर ही जी चटणी आपण वाटून घेतलेली ती ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ, हळद अर्धा चमचा. आता ह्यात आपण अगदी अर्धा पेला एवढंच पाणी ॲड करणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले. आता आपण ह्यात 2 चमचे तेल घालणार आहोत. अगदी 2 चमचेच तेल यूज करायचं आहे. तेल ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करून हा पॅन आपण गॅसवर ठेवणार आहोत. हे बघा, गॅस चालू केलाय. हा पॅन आपण गॅसवर ठेवूया. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. झाकण देऊन एक वाफ काढून घेऊया त्याला हाय फ्लेमवर.
2 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता अगदी छानशी अशी उकळी आली आहे आपल्या ह्या टोमॅटोच्या भरीताला. आता झाकण देऊन 6 ते 7 मिनिटांसाठी लो फ्लेमवर हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 6 ते 7 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल की हे टोमॅटोचं भरीत आपलं रेडी झालं आहे. हे बघा, मागची बाजू अगदी व्यवस्थित झाली आहे. हे आपण पलटवणार नाही आहोत, असंच ठेवणार आहोत. हाय फ्लेमवर एक छानशी याला वाफ काढून घेऊया. आणि आता हे भरीत आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. रेडी झालेलं हे टोमॅटोचं भरीत आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हे तुम्ही भाकरी चपाती सोबत खाऊ शकता किंवा अगदी एखादी पातळ भाजी असेल तरी त्याच्याबरोबर तोंडी लावण्याकरता वापरू शकता. तुम्हाला जर मी बनवलेलं हे टोमॅटोचं भरीत आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी हे भरीत घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे भरीत कसं झालंय ते. जर तुम्हाला माझा हा टोमॅटोच्या भरीताचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.